एक की तुम्ही तुमचा नृत्य आम्ही पाहिलेला आहे तुमचा नृत्य तुम्ही पालखीचे भाग करी नाही नाही दादा दादा माझा योग आहे बघा माझा एक माझा योग आहे माझा हा योग आहे की तुमच्यावर मला दोन पावलं हो ऍक्च्युली माझा खरच योग आहे आणि हा योग मी दवडणार नाही तुमच्या बरोबर मला दोन पाहलो फक्त यादा साहेब या या सतत हे दुसरं वर्ष आहे कृषी महोत्सवाच हे दुसरं वर्ष नसणार आहे पुढे दोनशे वर्ष हा महोत्सव सुरू राहणार आहे